नाही, आता ऐका, ते जे व्यवहार झालेत ते ऐका.
नाही नाही, सुट्टीमुळं सोमवारी कसं आहे?
थांब थांब थांब, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं
हा हा नाही नाही, का सांगतोय सुट्टी.
नाही नाही, अहो अशा कामात सुट्टी कशी?
थांबा. त्यांचं ऐकून घेऊ आधी, आपण त्यांना सांगू काय झालं का.
ऐका ना, काय ऐकून घेत मला
ऑर्डर कोर्टाची आहे ना.
बरं, तुम्ही बोला आधी, मग आम्ही बोलतो.
कळत नाहीये. मला त्या सगळ्यांचे स्टेटमेंट लागतील. जो व्यवहार झाला, ज्यांच्या समोर झाला, ते सगळ्यांचे स्टेटमेंट लागतील. तो ठाण्याचा कोणतो पार्टनर आहे त्याचं पण स्टेटमेंट घ्यावं लागेल.
हा,
त्यानंतर माझा रिपोर्ट त्यावर तयार तयार करावा लागेल. तो मला कोर्टात त्याचं सबमिशन करावं लागेल. कोर्ट समोर जेव्हा बसेल त्यावर त्याची मला साईन घेऊन नंतर त्याची आपण जी काही हिअरिंग असेल त्या हिअरिंगच्या वेळेस आपल्याला ते भेटेल. तुम्ही फक्त घाई न करता, हे बघा, कोणती चिटकी वाजवली की ते समोर येणार आहे का?
बरं ऐका की, आता काय
नाही होणार आहे. तर मला फक्त ती वेळ द्या.
आता मागणी काय आमच्या इथं पोहोचा.
संघटनेचा फोन होता, त्यांची काय मागणी की आता पशुवैद्यकीय अधिकारी असतील तर त्यांना जाऊन त्या बैलाचा
हां,
तुम्ही तर
अहवाल द्या म्हणून.
अहो मला ऐका ना, मला त्याचा रिपोर्ट त्यांना द्यावा लागेल.
रिपोर्टिंग करा ना.
तो ऐका, ते त्यांचे वेटरनरी जे डॉक्टर असतील ते डॉक्टरची टीम येऊन बघेल.
ते त्यांना बोलवून घेऊन हा.
त्यानंतर मला सगळी ती व्यवस्था बघावी लागेल. चुटकून होणार नाही. तुमचे एक दोन प्रतिनिधी या सगळ्यांचा फॉलोअपमध्ये राहू द्या. मी असं नाही सांगत आहे, मी सांगतोय ना, मी करतोय, पण ते चुटकी दाबवल्यावर ते होणार नाही. मला त्या सगळ्यांचा सगळा आढावा घेऊन याआधी अशी कोणती घटना, ऐका, याआधी अशी कोणती घटना घडली आहे का, हां, त्याचा कोणता प्रवास असतो, आपण कायद्यामध्ये कुठे चुकता कामा नये.
हा, प्रूफ.
आणि आपण जर कुठे चुकलो त्याचा फायदा आरोपींना होता कामा नये. तुम्ही समजून घ्या. उद्या कोर्टाने जर नाकारलं माझ्या आपल्या एखाद्या चुकीमुळे किंवा घाईमुळे, आपल्याला परवडणार आहे का?
प्रोसिजर चुकले तर काय करणार तुम्ही?
तुमच्या भावना किती असल्या तरी कोर्टाने जर नाकारलं तर परवडणार आहे का?
नाही.
नाही ना. फक्त मला तुम्ही वेळ द्या. आपण सर्व काही गोष्टी पेपरवर एकदम छान पद्धतीने करूयात आणि तो बैल कसा लवकरात लवकर देता येईल तो लवकरात लवकर द्यायचा मी तुमचा प्रयत्न
तो बैल तुमच्या ताब्यात घ्या असं म्हणले.
बैल आमच्या ताब्यात नको.
करेन. मी अहो ते घेण्याची पण ऐका, ते
आता मी नंतर आम्हाला द्या. तुमच्या ताब्यात.
त्याला पण प्रोसेस आहे ना, प्रोसेस होऊ द्या ना.
ऐका, त्याला पण प्रोसेस आहे दादा.
पण परत ताब्यात तुमच्या.
घेणार मी.
तुमच्या इथं 15 दिवस राहिलं तुमच्या इथं.
ऐका ऐका, आज.